प्रथम सर, माझं ऋषिकेश गोपीनाथ परमार, आईसाहेब किड्स याचा सर्वे सर्वा सर्वे सर्व आहे. आणि अं, माझे काल अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ओपनिंग झाली शाखा क्रमांक दोनची, ल- नवीन बसस्थानकासमोर हॉटेल पॅराडाईजच्या खाली, अं, पॅराडाईजच्या खाली सुमाई कॉम्प्लेक्सला. आणि आम्ही काय केलेलं आहे की नवीन शाखा क्रमांक दोनचे औचित्य साधून गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंत ग्राहकांना तीस टक्के डिस्काउंट केलेला आहे. आणि त्यामध्ये आम्ही केलेलं आहे की बजाज फायनान्स ही आहे आमच्याकडे, झिरो टक्के डाऊन पेमेंटवरही आम्ही ब- अं, गाड्या सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हाला भरपूर अं, ग्राहकांचा अं, ग्राहकांचा विश्वसनीय ठिकाण असल्यामुळे आम्ही ह्या ग्राहकांच्या प्रतिस्पर्धामुळे आम्ही दुसरी शाखा ओपन केलेली आहे.
अ, प्रत
मिनिमम सर, माझ्यापाशी दहा टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे.
कराल.
ग्रा- ग्राहकांना एवढं एक आवाहन करेन की जिथे वॉरंटी आणि गॅरंटी मिळते तिथे ग्राहकांनी जावे आणि ज- ग्राहकांच्या जे जिथे सोयी सुविधा मिळतात त्या ठिकाणी ग्राहकांनी जावे, ही माझी ग्राहकाला आम- न- विनंती आहे.
किती दिवस?
एक वर्षाची व्हॅलिडिटी राहते, एक वर्षाची. त्याच्यामध्ये काय असेल, बॅटरी ऑपरेटर असेल किंवा मोटर असेल किंवा काय बारीक प्रॉब्लेम जर असेल तर आपण तो सॉल्व्ह करून देतो ग्राहकांना न काही पैसे घेता.